बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. देशभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू असून नगरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या नगर दक्षिण भागामध्ये जोरदार बैठका आणि आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेना यांच्या वतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना पाठिंबा दिला असून पॅन्थर सेनेचे प्रमुख दीपक केदार यांनी नगर येथील बुरुडगाव रोडवरील निलेश लंके यांच्या संपर्क कार्यालयाला धावती भेट दिली. तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवला गेला. जातीयता आणि हुकुमशाहीला गाडण्यासाठी निलेश लंके यांना पाठिंबा देत असल्याचं केदार यांनी सांगितलंय.
मुळात आमचं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी याच्यासोबत राज्यव्यापी अलायन्स झालेला आहे आणि ऑल इंडिया पॅन्थर सेना आणि महाविकास आघाडी राज्यभर संविधान वाचवण्यासाठी या हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही पाठिंबा दिलेला आहे. नगरमध्ये कर्तृत्ववान असं जे काही निलेश लंके हे व्यक्तिमत्व आहे यांना आम्ही डोळे झाकून पाठिंबा देतो आहे, कारण कोरोना काळातलं त्यांचं जे काम होतं ते अभूतपूर्व काम होतं. मानवता, करुणा असा असणारा हे उमेदवार आहे. त्याच्यामुळे एक तर दादागिरीच्या विरोधात आणि हुकुमशाहीच्या विरोधात या ठिकाणी आम्ही या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देतोय. तो राज्यव्यापी दिलेला सुद्धा आहे. दोन दिवसांनी किंवा या दोन तीन दिवसात स्वतः उमेदवार आणि आम्ही व्यापक पत्रकार परिषद घेऊन तशी घोषणासुद्धा करणार आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा अध्यक्ष Yogesh Thorat, all India panther सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष सागर ठोकळ आणि शहराची कमिटी घेऊन मी धावती भेट या ऑफिसला देऊन एक प्रचाराचा आढावा घेतलेला आहे आणि या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचासुद्धा मी आभारी आहे. या ठिकाणी जातीयता आणि हुकुमशाहीला गाडण्यासाठी निलेश लंके यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा राहणार. निलेश लंके हे व्यक्तिमत्व नगरमध्ये उभं आहे, पण चर्चा महाराष्ट्रात आहे. दीपक केदारचं संघटन मोठं आहे. मी ज्या बाजूनी जाईल तो खासदार होईल, हे असणारं त्रिवार सत्य आहे. हे आल्या येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपकभाई केदार आज हे सन्माननीय लोकनेते निलेश लंके साहेब यांच्या ऑफिसला यांनी भेट दिली आणि त्यांनी महाविकास आघाडीलाच नव्हे तर या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन लोकनेते निलेश लंके साहेब यांना जी काही लोकसभा दक्षिण अहमदनगर या ठिकाणाहून ते उमेदवारी लढत आहे त्याला जाहीर पाठिंबा दिला आहे. मला असं वाटतं की निश्चितपणाने त्यांच्या या पाठिंब्याने लोकनेते निलेश लंके साहेब हे दिल्लीला शंभर टक्के जातील.
यावेळी प्रकाश पोटे, आजीनाथ गायकवाड, गणेश तोडमल, दिलीप लाळगे, शेखर पंचमुख, योगेश थोरात, सागर ठोकळ, सागर शिंदे, प्रशांत कांबळे, किरण जाधव यांसह ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पदाधिकारी हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.